नमस्कार मित्रांनो, तर आपले व्हिडिओ तुम्ही प्रथमच पाहत असाल तर आपल्या Utreshwar Chate vloge ह्या शेतकरी भावाच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमच्या हे शेतकरी भावाचे व्हिडिओ रोजच्या रोज पाहता येतील. तर हा नोटिफिकेशन बेलसुद्धा ऑन करून ठेवा. तर मित्रांनो, आज आपण संपूर्ण माहिती देणार आहोत की आपण बऱ्याच वर्षापासून म्हणजे आपल्या आजापांजापासून आपण शेती करत आहोत. तर आपण फक्त कापसाची शेती करत आलो, तर आपण त्याच्यातला काय अनुभव घेतलेला नाही, फक्त आपल्याला किडी मारण्याची हे ते औषधाची संपूर्ण माहिती आहे. फक्त जे झाडामध्ये जे प्रकार असतात की जे फळ देणारी फांदी असते आणि जी मोकार फांदी असते, तर मोकार फांदी कशी ओळखायची ते आपण ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता अवश्य शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. तर मित्रांनो, आपण जे मोकार फांदी ओळखण्याची पद्धत असते ती जे मोकार फांदी असते ती शेंड्याच्या बराबरीने चालते आणि झाडापासून एक आठ इंचाच्या आसपास लागते बुडापासून वरती. तर ही माहिती देणार आहोत, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, सुरुवात करूयात. तर तर ही मित्रांनो खाल्ली पानं अशी साळली का तरी पण तुम्हाला काय अडचण येणार नाही. तर मित्रांनो बघू शकता, तर झाडापासून फळफांदी आणि जी मोकार फांदी ती ओळखण्याची मी पद्धत सांगतो. तर झाडापासून एक आठ बोटावर बघा इथं लागलेली ही फांदी जी आहे, तर ही फांदी मोकार फांदी आहे मित्रांनो. तर ह्या फांदीला आपण असं काढून टाकलं तरी पण चालतं, प फक्त एवढंच होऊ द्यायचं की थोडंसं झाड थोडं मोठं होऊ द्यायचं, कारण झाडाला इथे इजा होते. तर बघू शकता इकडं मी जवळ नेऊन दाखवतो तुम्हाला, तर असं होतं. तर थोडंसं झाड मोठं झालं, एक गुडघ्याच्या वरती जायचा आकाराला आलं की तुम्ही ही असल्या फांद्या काढून टाकल्या तरी पण चालतात, कारण मित्रांनो ही शेंड्याबरोबर फांदी चालते. तर तुम्ही नंतर तुम्हाला गुडघ्याच्या वरती गेल्यावर कापूस समजेल की ही फांदी झाडाच्या ह्या शेंड्याबरोबर अशी चालते. तर ह्या शेंड्याबरोबर ही असं ही होतं, ह्याच्या लेवलला चालते ही फांदी. तर मित्रांनो त्या फांदीचं एवढंच काम असतं की खायचं फक्त. तर मित्रांनो ह्या फांदीचं वैशिष्ट्य म्हणजे कसं असतं की ह्याला माल लागत नाही आणि माल जरी लागला तरी एकदम कमरा इतका जे झाड होतं तर त्या झाडाच्या शेंड्याबरोबर ही फांदी चालते आणि त्या झाडाला कमरा इतका झाल्यानंतर ह्या फांदीला फळ लागतंय. तर तोपर्यंत हे फक्त अन्न खाण्याचं काम करते. तर एका झाडाला अन्न जेवढं लागतं तेवढं ही फांदी खाते, म्हणजे डबल अन्न लागतं आहे आपल्या झाडाला. तर अर्धच अन्न फक्त आपल्या झाडाला कामी येतं आहे आणि अर्ध अन्न ही फांदी खाते. तर मित्रांनो असल्या फांद्या तुम्ही काढून टाकल्या तरी चालतंय, कारण आपल्या झाडाला हवा खेळती पण राहते आणि दाट लागवड असते, काही काहींची एकेरी लागवड असते. तर आपण एकेरी लागवड बी आहे आपली दुसरीकडं, तर आपली ही तीन बाय तीनवर लागवड आहे मित्रांनो. तर ह्याच्यामध्ये तसला प्रकार होणार नाही, तरी पण आपण ही फांद्या काढून टाकणार आहोत असल्या जितक्या होत्याल तितक्या. तर कारण मजुराची अभावी राहून पण जाते. तर आपल्याला घरच्या माणसावर जितकं होईल तितकं आपण काढण्याचा प्रयत्न करणार आहोत औंधा शाला, कारण पाऊस काळ जास्त आहे औंधा, त्याच्यामुळं बोंड नासण्याचे प्रकार होणार आहेत. तर त्याच्यामुळं आपण ही असल्या मोकार फांद्या काढून टाकणार आहोत मित्रांनो. तर असल्या तुम्ही पण फांद्या काढून टाका आणि बुडाचे जे पानं असतात ते काढून टाका, जेणेकरून तुमच्या झाडामध्ये हवा खेळती राहील आणि बोंडाला नासण्याचा प्रकार होणार नाही आणि तुमचं उत्पन्न पण वाढण्यामध्ये त्याला कारणीभूत असतं. आणि विशेष म्हणजे कसं असतं की झाड तीन ते चार फूट लय झालं साडेचार फुटावर तुम्ही शेंडा मारून घ्यायचा, जेणेकरून तुमचे बोंड मोठे होतील साईज आणि प्रत्येक बोंड जी धरलेलं असतं कापसानं ती बोंड सोडून देणार नाही कापूस, जरी ताण आला तरी सोडून देत नाही. तर कसं असतं त्याचा एक जे अनुभव असतो ते तुम्हाला सांगतो. तर बांधाच्या कडेने आपण जनावरं चारत असतात, तर त्यावेळेस काय असतं की एखाद्या झाडाचा शेंडा जनावरांना खाल्लेला असतो, तर त्या झाडाला तुम्ही बोंड बघा कसली असतात, केवढली असतात आणि मधल्या जे रानामध्ये असते त्या झाडाचे बोंड पण बघा. तर त्या झाडाचं जे खाल्लेलं झाड असतं त्याच्या बोंडाचं वजन आणि ह्याचे सगळ्या बोंडाचं वजन तितकंच भरतं मित्रांनो. तर शेंडा मारलेला ते पण फायदा होतो. तर मित्रांनो ही होती आजची माहिती. तर चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या झाडाची जी असे जे मोकार फांद्याची काढण्याची अवस्था आली असेल तर तुम्ही मोकार फांद्यावर काढून ठेव घ्या. तर मित्रांनो चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान आणि आपल्या मोकार फांद्या काढून टाका.